कराडचे DYSP अमोल ठाकूर यांनी काढली रोड रोमिओंची धिंड. ओगलेवाडी परिसरातील कारवाई, टवाळखोरांना घेतले ताब्यात. यापुढेही छेडछाड करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, डीवायएसपींचा सज्जड इशारा. कराड DYSP अमोल ठाकूर व निर्भया पथक यांनी ओगलेवाडी येथील आत्माराम विद्यालयाच्या परिसरात मुलींची छेडछाड करणाऱ्या व अश्लील शेरेबाजी करणाऱ्या रोड रोमिओंना चांगलाच धडा शिकवत त्यांची धिंड काढली. अधिकाऱ्यांनी स्वतः कारवाईत सहभागी होऊन तेथील टवाळखोरी करणाऱ्या तरुणांना ताब्यात घेऊन महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये कारवाई केली. तसेच तेथील एका कॅफे चालकाला ताब्यात घेऊन त्याच्यावर देखील महाराष्ट्र पोलीस अधिनियमद्वारे कारवाई करण्यात आली आहे. यापुढेही शाळा, कॉलेज व परिसरात मुलींची छेडछाड करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा सज्जड इशारा DYSP अमोल ठाकूर यांनी दिला आहे. याबरोबरच पालकांनीही जागृत राहून असे प्रकार घडत असल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.